मतचोरीच्या बाबत rahul gandhi यांच्या आरोपांवरती निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं, असं आव्हान आता Sharad Pawar यांनी दिलं. भाजपने नाही तर निवडणूक आयोगानं उत्तर द्यायला हवं, असं ते म्हणाले. राहुल गांधींच्या आरोपांवरती सखोल चौकशी व्हावी, दूध का दूध पानी का पानी झालं पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय.
जे काही प्रेझेंटेशन होतं त्याच्यात सखोल जाण्याची गरज आहे. समाज या संसदीय लोकशाही पद्धतीच्या संबंधी लोकांच्यामध्ये शंका निर्माण होणं हे योग्य नाही आणि त्यामुळे याची सखोल चौकशी ही झाली पाहिजे. दूध का दूध, पाणी का पाणी हे स्पष्ट झालं पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. आमची माहिती चुकीची असेल ते देशाला सांगितलं पाहिजे आणि आम्ही सांगितलं पाहिजे की आमची माहिती चुकीची होती. पण नसेल तर सत्य होतं.